नमस्कार, माझं नाव शीतल आहे. तर आज मी काही तुम्हाला थोड्याशा parenting tips देणार आहे. तर तुम्हाला त्या कशा वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काल माझ्याकडे एक पॅरेंट्स आले होते आणि ते मला असे बोलले की माझी मुलगी सेकंड क्लासमध्ये आहे, CBSE बोर्डला. तिला रिडिंगही येत नाही, रायटिंग पण येत नाही आणि बऱ्याच कन्सेप्ट तिच्या आत्ता सेकंड क्लासमध्ये क्लिअर नाही आहेत. तर त्या मला बोलल्या की मला तुमच्याकडे ट्युशनला लावायचं आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की ट्युशनचा तुमचा टायमिंग खूप लेट असल्यामुळे मला तुमच्याकडे तिला पाठवता येत नाही. माझा टायमिंग ट्युशनचा असा होता की 6 ते 8 होता. त्या बोलल्या ट्युशनवरून घरी जाऊन तिला बाकीच्या गोष्टी करायला खूप वेळ होतो आणि मग नंतर झोपणार लेट आणि सकाळी लेट उठून मग ती स्कूलला जाणार. तर मी बोललं की तुमची नॉर्मली मुलगी किती वाजता झोपते? त्या बोलल्या की 11-12 वाजेपर्यंत झोपते आणि सकाळी पण खूप खूप वेळा असं तिला फोर्स करून करून उठवावं लागतं. तर ती 6:30 वाजता उठते आणि कसं तरी 10-15 मिनिटात आवरते आणि स्कूलला जाते. म्हणजे 7 वाजता ती स्कूलच्या बसला रेडी होते. तर मी बोललं की ठीक आहे, तुम्ही विचार करून मला आन्सर द्या. नंतर मला तुम्हाला पर्सनली एक गोष्ट अशी सांगायची आहे की मुलांचा जी नेक्स्ट डे आहे म्हणजे उद्याचा दिवस आहे तो आजच्या संध्याकाळवरती डिपेंड असतो. तर करायचं काय महिलांनी की संध्याकाळी त्याच्या झोपेचं शेड्यूल आपल्याला बनवायचं. शेड्यूल बनवायचं म्हणजे काय, महिलांना खूप मोठी गोष्ट वाटते. शेड्यूल म्हटलं की त्याच्यावर आपण काम करू शकतो का, आपल्याला ते फॉलो करायला जमेल का? जास्त काही अवघड अशी गोष्ट नाही आहे. सकाळी जर त्याचं 6चं स्कूल आहे तर तुम्हाला करायचं आहे काय, संध्याकाळी तुमचं जे मूल आहे ते संध्याकाळी ॲटलिस्ट 9:30पर्यंत ते अंथरुणात झोपण्यासाठी गेलं पाहिजे. जर तो 9:30ला अंथरुणात झोपायला जातोय तर मॅक्झिमम तो 10 वाजेपर्यंत आरामसे झोपू शकतो. जर 10 वाजता तो झोपला तर एक 6 वाजेपर्यंत त्याची 8 तासाची झोप प्रॉपर होऊन जाते. तर 6 वाजता तो पूर्ण झोप झालेला असेल तर तो एक रिलॅक्सेशनमध्ये तो उठू शकतो, रडणार नाही किंवा काही नाही. तर करायचं आहे काय आपल्याला, 6 वाजता जेव्हा तो उठणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या शेड्यूलमध्ये 6 वाजता उठेल तर त्याला ब्रश करून घ्यायचं आहे, वॉशरूमला जायचं असेल तर वॉशरूम, त्याच्यानंतर आंघोळ, त्याच्या स्कूलसाठी प्रॉपर त्याला ड्रेसअप वगैरे करून त्याला 7 वाजता बससाठी रेडी करून खाली पाठवायचं. ओके, हे जेव्हा होईल तेव्हा तो स्कूलला जाणार आहे. 7 ते 2 त्याचं स्कूल असणार आहे. 2 वाजता तेव्हा तो स्कूलवरून येतो, तेव्हा एक आल्यानंतर महिलांनी म्हणजे त्या मुलाच्या आईनी त्याला असं एक स्माईल दिली पाहिजे, आल्यावर जवळ घेतलं पाहिजे. आज तू कोणत्या सीटवरती बसला होता हे त्याला विचारलं गेलं पाहिजे. जे काही लेक्चर तुमचे अटेंड झाले क्लासमध्ये त्याच्या तुझ्या नोट्स सगळ्या पूर्ण झाल्या का, आणि जे पण टॉपिक तुला शिकवले ते तुला समजले का, ह्या गोष्टी त्याला विचारल्या गेल्या पाहिजेत.
लगेच आल्या आल्या नका विचारू. आल्यानंतर त्याला त्याचे कपडे वगैरे काढू द्या, एक अर्धा तास त्याला रेस्ट करू द्या. जेव्हा तो फ्री होईल, एक शार्प माइंड होईल त्याचं, तेव्हा त्याला जवळ घेऊन ह्या सगळ्या गोष्टी विचारा. ज्या पण कन्सेप्ट त्याला क्लिअर नाहीच झाल्या त्या तुम्ही स्वतः नोट करून घ्या की ह्या पॉईंट त्याला समजले नाहीयेत. त्याच्यावर जर तुम्हाला पर्सनली जमत असेल तर त्याला सांगा, तुम्ही स्वतः शिकवा त्याला. आणि जर काही पॅरेंट्स असे खूप आहेत की त्यांना CBSE बोर्डच्या कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत, तर त्यांनी त्या नोट करून ठेवायला सांगा त्या स्टुडंटला, किंवा तुम्ही स्वतः करा. आणि जेव्हा पण नेक्स्ट तुम्ही कुठे ट्युशनला जाणार आहे किंवा काय, तेव्हा तिथं गेल्यावर त्या टीचरांना सांगा. हा झाला आल्यानंतरचा तुमचा थोडासा शेड्यूल टाइम. नंतर काय करायचंय की एक अर्धा तासच किंवा 15-20 मिनिटं तुमचं हे विचारून झाल्यानंतर त्याला जेव घाला. जेव घातल्यानंतर ना त्याला थोडंसं काय TV वगैरे, काय गेम्स, म्हणजे घरातल्या काही गेम्स असतील खेळायच्या असतील तर त्या खेळायला द्या. थोडंसं त्याला फ्रेश होऊ द्या. आणि नंतर ना तुम्हाला अगर त्याला झोपायचं असेल, जेवण करून जर झोपायचं असेल तर थोडा वेळ त्याला झोपू द्या. अगदीच एक तास ते 1.5 तास खूप झाले सफिशियंट लहान मुलांसाठी, तेवढी झोप, जास्ती झोप नाही द्यायची. त्याच्यानंतर काय करायचंय की 1 तास ॲटलिस्ट डेलीचा 1 तास तरी त्याला प्ले ग्राउंडवरती खेळायला पाठवायचं आहे. कोणतीही गेम खेळू द्या, पण न चुकता डेली त्याला ग्राउंडवरती पाठवा. त्यांनी काय होतं, मुलांचं माइंड शार्प होतं, ॲक्टिव्हिटी करण्यासाठी इंटरेस्ट येतो. सो हे न चुकता तुम्ही केलं गेलं पाहिजे. आता आला प्रश्न नंतर ट्युशनवरती. जर तुम्ही पॅरेंट्स स्वतः कॅपेबल असाल मुलांचा स्टडी घेण्यासाठी तर नका लावू त्यांना tuition. But CBSE board आहे, आजकाल खूप असे पॅरेंट्स आहेत की एक टफ चाललंय म्हणून मुलांना साध्या स्कूलमध्ये नको, CBSEने शिकवलं पाहिजे म्हणून एक कॉम्पिटिशनसाठी मुलांना टाकतात. बट सगळ्याच पॅरेंट्सला त्या मुलांचा स्टडी तर त्या लेवलने घेता येत नाही, म्हणून नीड असते ट्युशनची. हां, आता तुम्ही ट्युशनला पाठवणार आहे, तिथे ते टीचर तुम्ही आधी स्वतः बघा कसे टीचिंग वगैरे देतात, त्यानंतर तुम्ही ठरवा की क्लासला त्याला पाठवायचं नाही पाठवायचं. बट ठीक आहे, आता तिथपर्यंत विषय झाल्यानंतर तुम्ही त्याला ट्युशनला संध्याकाळी 6 ते 8 पाठवा किंवा तुमचं काय अदर टायमिंग असेल त्या तिथे पाठवा. 6 ते 8 त्याची ट्युशन झाल्यानंतर 8 वाजता, म्हणजे अगदीच 8ला ट्युशन सुटल्यानंतर तो 8:15 पर्यंत घरी येऊ शकतो. 8:15ला घरी आल्यानंतर ना एक 8:30 पर्यंत वगैरे रिलॅक्सेशन, तोपर्यंत मम्मींचं एवढंच काम आहे की ट्युशनला गेलेल्या वेळेच्या आधीपर्यंत त्याचं जेवण तुम्ही बनवून ठेवणं देणं गरजेचं आहे. तर करायचं काय, 8:30 वाजता त्याला जेवणाचं ताट द्यायचं. 8:30 ते 9 विदाऊट मोबाईल विदाऊट TV त्याला ते ताट पूर्ण फिनिश करायचं. जेवण झाल्यानंतर 9ला त्याचं जेवण होईल. 9 ते 9:15 पर्यंत नेक्स्ट डेची स्कूल बॅग भरून ठेवा टाइम टेबलनुसार.
ड्रेसअप वगैरे प्रॉपर काढून ठेवा, सॉक्स वगैरे काढून ठेवा. आणि त्याच्यानंतर ना एक 9:15पर्यंत त्याचं ते झालं, 9:15 नंतर एक 10-15 मिनटं थोडीफार रेस्ट करू द्या. 9:30 वाजता तो झोपायला गेलाच पाहिजे. तर तुम्ही मला सांगा, हे आजचं एक शेड्यूल नॉर्मली तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.